एकाच देहात सर्व पापकर्मे व पुण्यकर्मे भोगावे लागेल असे नाही. म्हणूनच मनुष्य एकाच जन्मात कधी सुखी तर कधी दुःखी असतो. चौऱ्याऐंशी लाख योनी फिरल्यावर मानव शरीर हे मोक्ष मिळवण्यासाठीच प्राप्त झालेले आहे. धोका टाळण्यासाठी काही लोक असा युक्तिवाद करतात की आम्ही कर्मच न केले तर. बरेच लोक असे मानतात की पाप पुण्याची वजाबाकी होऊ शकते. म्हणजेच काय, समजा एखाद्या माणसाने जर पाच पापकर्म केलेले असतील व त्याच माणसाने पुढे जाऊन जर आठ पुण्यकर्म केलीत तर त्या माणसाला असं वाटतं की माझ्या आठ पुण्यकर्मातून माझी पाच पापकर्मे नाहीशी होतील व मला फक्त माझ्या तीन पुण्यकर्मांचे हे जे काही चांगले फळ असतील ते मिळेल. सामान्य व्यवहारातले हे गणित कर्मकायद्यामध्ये लागू पडत नाही. कर्मकायद्यामध्ये कधीही वजाबाकी होत नाही, फक्त बेरीजच होते. म्हणजेच काय, समजा तुम्ही पाच पापकर्मे केलात व आठ पुण्यकर्म केला आहेत तर तुम्हाला एकूण तेरा क्रियमान कर्मांची फळे भोगायलाच लागतील. ज्या काय तुमच्या पाच पापकर्मांचे जे काय वाईट फळ असेल हे तुम्हाला भोगायलाच लागेल व जे काय आठ पुण्यकर्मांचे जे काय चांगले फळ असेल ते देखील तुम्हाला भोगायलाच लागेल. मात्र एकाच देहात सर्व पापकर्मे व पुण्यकर्मे भोगावे लागेल असे नाही. पापकर्म व पुण्यकर्माचे मिश्रण तुम्हाला हा वेगवेगळ्या जन्मात अनेक देहांमध्ये भोगावे लागेल. म्हणूनच मनुष्य एकाच जन्मात कधी सुखी तर कधी दुःखी असतो. तर मग मोक्षप्राप्ती कधी? प्रत्येक माणूस हा मोक्षाचा अधिकारी आहे आणि चौऱ्याऐंशी लाख योनी फिरल्यावर मानव शरीर हे मोक्ष मिळवण्यासाठीच प्राप्त झालेले आहे. मानव शरीर प्राप्त झालेले असताना मोक्ष न मिळवल्यास पुन्हा एकदा त्र्याऐंशी लाख नव्याण्णव हजार नऊशे नव्याण्णव योनी फिराव्या लागतात.
मनुष्य जीवन ये आखिरी चांस है आपको, फिर आपको तिरासी लाख निन्यानवे हजार नौ सौ निन्यानवे योनियों का गेम खेलना पड़ेगा।
केवळ मनुष्य योनीच या जन्म मरणाच्या फेऱ्यातून सुटून परब्रह्मात लीन होण्यास पात्र आहे. मात्र त्या दिशेने प्रयत्न केले पाहिजेत. असे करण्याचे सामर्थ्य आणि स्वातंत्र्य या दोन्ही गोष्टी मनुष्यात आहेत, कारण तो परात्पर परब्रह्माचा अंश आहे. परंतु जोवर या जन्माचे संपूर्ण प्रारब्ध तो भोगून संपवित नाही आणि जन्मोजन्मीचे त्याचे खाते जमा असणारे पर्वता एवढा संचित कर्मांचा साठा तो नष्ट करीत नाही, भस्म करीत नाही, तोपर्यंत त्याला नवनवीन देह पुन्हा पुन्हा धारण करावेच लागतील. जर एखाद्याला मोक्षप्राप्तीची तीव्र इच्छा असेल तर त्याला ज्ञानाग्नीद्वारे त्याच्या पूर्वकर्मांचा साठा भस्म करणे गरजेचे आहे.
ज्ञानाग्निः सर्व कर्मणां भस्मसात् करोति.
त्याला या जन्मीचे संपूर्ण प्रारब्ध तर भोगून संपवलीच पाहिजे, पण या जन्मात करणारे त्याने नवीन क्रियमान कर्म देखील इतक्या चातुर्याने करायला हवं की त्याच्या नवीन क्रियमान कर्माचे फळ त्याला याच जन्मात मिळून ते फळ शांत झालं पाहिजे. त्याचं एक जरी क्रियमान कर्म संचितात खाते जमा होऊन राहिलं तर त्याला पुन्हा ते फेडण्यासाठी नवीन देह धारण करावाच लागेल. सर्व कर्मे चातुर्याने करणे यालाच योग असे म्हणतात.
योगः कर्मसु कौशल्यम्.
क्रियमान कर्म, संचित कर्म आणि प्रारब्ध कर्म म्हणजे काही मी तुम्हाला थोडक्यात सांगतो. आपल्या जन्मापासून ते आपल्या मृत्यूपर्यंत आपण जी काही कर्मे करतो ना, ती सगळी कर्मे क्रियमान कर्मांमध्ये समाविष्ट होतात. आता काही क्रियमान कर्मे असे असतात जे आपल्याला तत्काळ फळ देतात. उदाहरणार्थ तुम्हाला तहान लागली, तुम्ही पाणी प्यायला, तुमची तहान भागली, तुम्ही पाणी पिण्याचे कर्म केलात व तहान भागून त्या कर्माने तुमचे त्याचे फळ देऊन ते कर्म शांत झाले. परंतु काही क्रियमान कर्मे असे असतात जे आपल्याला तत्काळ फळ देत नाही, त्याचं फळ मिळण्यास आपल्याला थोडा बहुत कालावधी जावा लागतो, तोवर ती जणू शिल्लक राहतात, संचितात खाते जमा होऊन राहतात. याच कर्मांना संचित कर्म असे म्हणतात. उदाहरणार्थ समजा तुम्ही आज परीक्षेचा पेपर लिहून आलात, पण त्याचे फळ स्वरूप असा रिझल्ट येण्यास तुम्हाला थोडा बहुत कालावधी जावा लागतो, तोवर ते कर्म तुमचं संचितात खाते जमा होऊन राहतं. प्रारब्ध कर्म म्हणजे काय? जी क्रियमान कर्मे तुमची संचितात खाते जमा होऊन राहिलात ती परिपक्व होऊन फळ देण्यास सज्ज होतात, तेव्हा ती प्रारब्ध बनून आपल्या समोर उभे राहतात, त्याला प्रारब्ध कर्म असे म्हणतात. आता क्रियमान कर्म, संचित कर्म आणि प्रारब्ध कर्म म्हणजे काय हे जर तुम्हाला समजून घ्यायचं असेल ना, तर याच्यावरती आपण एक डिटेलमध्ये व्हिडिओ तयार केलेला आहे, तो आपल्या चॅनलवरती अवेलेबल आहे. त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देतो, तुम्ही जाऊन तो पाहू शकता. क्रियमान कर्म संचितात खाते जमा होण्याचा धोका टाळण्यासाठी काही लोक असा युक्तिवाद करतात की आम्ही कर्मच न केले तर, आम्ही कर्मच केले नाही तर ते संचितात खाते जमा होणारच नाही आणि ते पुढे जाऊन आमचे प्रारब्ध बनून आम्हाला ते भोगावेच लागणार नाही. असा युक्तिवाद करणं सोपं आहे, पण याला आचरणात आणणं खूप अवघड आहे, कारण कोणीही मनुष्य कर्म केल्याशिवाय राहू शकत नाही. भगवान श्रीकृष्ण अर्जुनाला भगवद्गीतेत बजावतात की
न हि कश्चित् क्षणमपि जातु तिष्ठति अकर्मकृत्। शरीरयात्रापि च ते न प्रसिध्येत अकर्मणः।
कोणीही मनुष्य कर्म केल्याशिवाय क्षणभरही राहू शकत नाही. कर्माशिवाय कोणाचीही जीवनयात्रा क्षणभर देखील चालू शकत नाही. खाणे, पिणे, उठणे, बसणे, चालणे, झोपणे इतकंच काय तर श्वासोश्वास करणे या क्रिया देखील कर्मेच आहेत. निर्वाहासाठी नोकरी करणे, बिझनेस करणे, शरीर स्वास्थ्यासाठी व्यायाम करणे, शरीर धारणार्थ अन्नप्राशन करणे या गोष्टी निरंतर कराव्याच लागतात. म्हणजेच जन्मापासून ते मृत्यूपर्यंत काही ना काही कर्मे करावीच लागतात, आपली इच्छा असो किंवा नसो, आपल्याला ही सर्व कर्मे करावीच लागतात. आता मगाशी म्हणल्याप्रमाणेच खाणे, पिणे, उठणे, बसणे, झोपणे ह्या जीवनातील आवश्यक जे काही क्रिया आहेत ना, हे आपल्याला तत्काळ फळ देऊन शांत होतात, ते संचितात खाते जमा होत नाही. मनुष्याने याच चातुर्याने ना या जन्मातील क्रियमान कर्मे करावीत, जणू की ती आपल्या पुढच्या जन्माचे हे कारण बनणार नाहीत. सगळ्यात पहिला आहे तिथे बालावस्थेत केलेली कर्मे. आपण लहानपणी असताना कोणतं जरी क्रियमान कर्म केलं ना तर ते संचितात खाते जमा होत नाही. आपल्याकडून लहानपणी एखादं पापकर्म घडलं तर त्याची शिक्षा आपल्याला भोगावी लागत नाही.
तसेच दुसरे येतं ते अजाणतेपणी केलेली कर्मे. तिसरे येतं मनुष्येतर योनीत केलेली कर्मे. म्हणजे मनुष्याशिवाय इतर ज्या काही योनी आहेत, पशु, पक्षी, प्राणी, या योनींमध्ये जर आपण कोणतंही क्रियमान कर्म केलं ना तर ते संचितात खाते जमा होऊन राहत नाही. चौथं येते ते कर्तृत्वाभिमान रहित कर्मे, म्हणजे ज्यात मी करतो असा अभिमान नसतो ती कर्मे संचितात खाते जमा होत नाहीत. पाचवं येतं ते सर्व लोकांच्या हितार्थात निष्काम भावनेने केलेली कर्मे. ह्या सर्व प्रकारे केलेली क्रियमान कर्मे हे संचितात खाते जमा होत नाहीत. आता या टॉपिकमध्ये जर तुम्हाला डिटेलमध्ये व्हिडिओ हवा असेल ना तर आम्हाला नक्कीच कमेंटमध्ये कळवा आणि असे नवनवीन व्हिडिओज पाहण्यासाठी तेरा ज्ञान या चॅनलला SUBSCRIBE करा, कारण तुमचं एक SUBSCRIBE आमची ही माहिती अनेक लोकांपर्यंत पोहोचवण्यास आम्हाला खूप मदत करू शकते. तर चला भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.